जातीसाठी माती कुळा कारण एवढी लज्जा, कुळा कारण एवढी लज्जा न तुझ्या नावा कारण राजा, तुझ्या नावा कारण राजा न तुझ्या नावा कारण राजा. जोडव्याचा पाय हळू टाकावा मालनी, हळू टाकावा मालनी न कंत बघतो चालनी, बघतो चालनी न कंत बघतो चालनी. जोडव्याचा पाय हळू टाकावा गरती बाई, हळू टाकावा गरती बाईन सोप्या बसले दादा बाई, बसले दादा बाईन सोप्या बसले दादा बाई. जोडव्याचा पाय कुणा नारीन वाजविले, कुण्या नारीन वाजविले न नंदी गाडीचे भुजविले, गाडीचे भुजविले न नंदी गाडीचे भुजविले. पराया पुरुषाच्या उभं राहू नये सावलीला, राहू नये सावलीला न बोल येतो माऊलीला, येतो माऊलीला न बोल येतो माऊलीला. भल्याची मी लेक भलेपणा मिळवीन, पिता दौलतीचं नावन नाव कारंडी वागवीन, कारंडी वागवीन न नाव कारंडी वागवीन. गर्तीमध्ये बसे मी ग गर्तीच्या वजनाची, मी गर्तीच्या वजनाची न बहीण भल्या सजनाची, भल्या सजनाची न बहीण भल्या सजनाची. गर्तीमध्ये बसेन गर्ती वाणी माझ चित, बया गवळणीन शिकवल्याच झालं हित, शिकवल्याच झालं हित न शिकवल्याच झालं हित. पराया पुरुषाशी बोलायच काम काही, बोलायच काम काही न जन खडा टाकून अंत पाही, टाकून अंत पाही न खडा टाकून अंत पाही. भरताराची खूण डाव्या डोळ्याची तराटणी, डाव्या डोळ्याची तराटणी न भुज झाकावी मराठणी, झाकावी मराठणी न भुज झाकावी मराठणी. वाटवरला वाडा लागेल्याची नदर, बंधुजी माझे बोलेन बहिणी संभाळ पदर, संभाळ पदर न बहिणी संभाळ पदर. हसू नको नारी हसण्या कोणत्या प्रकाराच, हसू कोण्या प्रकाराच न पाणी जाईल भरताराच, जाईल भरताराच न पाणी जाईल भरताराच. हसू नको नारी हौशाची होईल थट्टा, भरल्या ग सभे मंदिन भरतारा लागेल ग बट्टा, लागेल ग बट्टा न भरतारा लागेल ग बट्टा. हसू नको राणी हसणं नव ते कामाच, हसणं नव ते कामाच न पाणी जाईल भावाच, जाईल भावाच न पाणी जाईल भावाच. हसू नको नारी हसणं नव ते परीच, हसणं नव ते परीच न पाणी जाईल थोराच, जाईल थोराच न पाणी जाईल थोराच. पराया पुरुषाची नको सावली माझ्या दारी, नको सावली माझ्या दारी नात्या तुळशी बरोबरी, तुळशी बरोबरी नात्या तुळशी बरोबरी. चंदनासारखा देह घातिला करवती, देह घातिला करवती न बापा तुमच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी न बापाच्या नावासाठी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.